संगमनेर मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांनी सहपरिवार श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. दर्शनाच्या नंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं मंदिर प्रमुख विष्णू थोरात यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी संरक्षण अधिकारी रोहिदास माळी आणि शिर्डी ग्रामस्थ कार्यकर्ते उपस्थित होते. मी साईबाबांचा निस्सीम भक्त आहे. नियमित मी साई दर्शनासाठी येत असतो. यंदा मात्र आमदार म्हणून येण्याचं भाग्य लाभल्याचं अमोल खताळ यांनी सांगितलंय. पक्ष जी जबाबदारी देईल ते आनंदानं स्वीकारेल असं सांगतानाच मतदारसंघाचा प्रलंबित ठेवलेला पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी वरिष्ठांनी मला शब्द दिल्यानं पाणी प्रश्न सोडवणार असल्याचं खताळांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं. डोक्यावरची भगवी टोपी आता कायमस्वरूपी परिधान करणार असल्याचं सांगतानाच फेरमतमोजणीचे अर्ज देणाऱ्यांना लोकशाही मान्य नसावी असा टोलाही बाळासाहेब थोरातांना त्यांनी लगावला. जनतेनं तुम्हाला नाकारलं आहे हे स्वीकारा असं आवाहन देखील त्यांनी थोरातांना केलंय. याचबरोबर 40 वर्ष केलेली दडपशाही संपून भयमुक्त संगमनेर करण्याचा निर्धार आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केलाय.
निश्चित मी साईबाबांचा भक्त आहे. फक्त यापूर्वी मी आलो त्यावेळेस आपण कुणी मला बघितलं नाही. आल्यानंतर मी सामान्य सामान्य भक्तासारखा येऊन दर्शन घेऊन वेळ खूप वेळेस गेलोय. बाबांवर माझी निस्सीम श्रद्धा आहे. माझ्या ज्या व्यवसायात मी पदार्पण केलं होतं त्या व्यवसायाचं नाव सुद्धा मी साईबाबांच्या नावानेच दिलं होतं आणि रोज सकाळी साईबाबांचं स्मरण केल्याशिवाय मी घरातून बाहेर पडत नाही. ज्यावेळेस निकाल लागणार होता, निकालाच्या आधी सुद्धा 2 दिवस मी बाबांच्या दर्शनासाठी आलो होतो. त्यावेळेस मनात एक धाकधूक होती, परंतु बाबांचं दर्शन घेतल्यानंतर तो एक विश्वास, बाबांचा आशीर्वाद निश्चित मला मिळाला.
सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
आता महायुतीचे सर्व वरिष्ठ जे नेते आहेत ते मिळून साईबाबा संस्थान संदर्भात, शिर्डीच्या विश्वस्थान संदर्भात निर्णय घेतील.
काय नेमकं वाटतंय मंत्रिपदावर?
चर्चा होतीये, निश्चित एक मनाला कुठंतरी समाधान वाटतं, परंतु मी एक कार्यकर्ता आहे. कार्यकर्त्याला जी काही पक्ष जबाबदारी दिली, मी भाजपमध्ये होतो, मला कार्यकर्ता म्हणून आदेश आला तुम्हाला शिवसेनेची उमेदवारी करायची. आज मी शिवसेनेचा आहे. जो काही पक्ष माझ्यावरती विश्वास टाकल, जे काही माझ्यावरती जबाबदारी देईल, निश्चित मला ती जबाबदारीचा स्वीकारण्यासाठी आनंद राहील.
साईबाबा संस्थान एक सरकारचे घटक आहात, सत्ताधारी पक्षाचे आमदार आहात, जायंट किलर ठरलेले आहात, तर आपल्याला काय वाटतं?
नाही, निश्चित मी आता एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो. शिंदे साहेबांना सुद्धा <clears throat> भेटल्यानंतर आज संगमनेरचा जो काही एक महाराष्ट्रामध्ये नाव झालंय किंवा संगमनेरमध्ये जे आज तुम्ही म्हणताय, शिंदे साहेब बी मला जॉईंट किलरच बोलले होते का तू एक जॉईंट किलर झालाय, तर शिंदे साहेबांना सुद्धा मी त्यावेळेस विनंती केली, साहेब मला माझ्या मतदारसंघासाठी जो पाण्याचा प्रश्न जाणून बुजून प्रलंबित ठेवण्यात गेला होता, विकासासाठी मला तुम्हाला सगळ्यांना साथ द्यावं लागेल. शिंदे साहेबांनी सुद्धा मला निधी बाबतीत अजिबात काळजी करून असा शब्द दिलाय. त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा मी मुंबईमध्ये भेटलो. फडणवीस साहेबांनी सुद्धा मला विकास कामासाठी तुला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही हा शब्द दिलाय. अजितदादा पवार असतील, त्यांना सुद्धा मी भेटून त्यांचे आशीर्वाद घेतले, त्यांनी सुद्धा शब्द दिला. आणि ज्यांना मी माझं दैवत मानतो, आमदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजयदादा असतील, शालिनीताई विखे असतील, यांना सुद्धा, यांनी यापूर्वी सुद्धा मला काही कमी पडून दिलं नाही. एक सामान्य <clears throat> कार्यकर्त्याला जर राजकारणाचा बघितलं तर एक कार्यकर्त्याचा सन्मान कसा ठेवला जातो हे विखे पाटील परिवाराकडून आज अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं असेल. निश्चित ही टोपी यापुढे आपल्याला निश्चित बघायला मिळेल.
आपलं कारण काय आणि नेमकी कारण काय?
नाही, कारण एकच आहे का ज्या दिवशी माझी उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस माझ्या एका कार्यकर्त्यांनी माझ्या डोक्यावरती भगवी टोपी घातली. ती टोपी घातल्यानंतर रोज मी तीच टोपी घालत आलोय. आमची जी शिवसेनेची बैठक झाली मुंबईला त्यामध्ये सुद्धा हीच टोपी होती. त्यामुळं मला ज्याला काय म्हणता येईल का प्रत्येकाला ज्याचा त्याचा अभिमान असतो, टोपी ती भगवी म्हणून नका पाहू तिच्याकडे.
इथून पुढे
आता ज्यांनी अर्ज दिलेत त्यांनी एक तर त्यांना लोकशाही मान्य नाही असं मी म्हणत, परंतु एकंदर परिस्थिती अशी जाणवते. आता संगमनेरमध्ये सुद्धा माझ्या विरोधात म्हणजे जे आहेत तपासणीसाठी <clears throat> अर्ज गेला आहे, त्यांना ज्यावेळेस मताधिक्य मिळतं त्यावेळेस ईव्हीएम चांगले असतात. त्यांचं सरकार इतर राज्यात आलं तर त्यांचा ईव्हीएम वर भरोसा असतो. परंतु आज या <clears throat> लोकशाहीमध्ये हार जीत ही एक प्रक्रिया असते, ही मान्य करावं लागते. आपल्याला जनतेने नाकारल्यानंतर आपण मोठ्या मनाने त्याचा स्वीकार करणं अपेक्षित आहे आणि ईव्हीएम वरती शंका घेणं मला तरी चुकीचं वाटतंय.
आपली जी
भोजापूर चारीचा आता पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी यापूर्वी भरपूर वेळेस प्रयत्न करून निधी संदर्भात सुद्धा आता तिथं 52 कोटी रुपये मिळालेले आहेत. तर आता जे काही थोडी टेक्निकल अडचणी आल्या होत्या त्यातून पुढच्या वेळेस ज्यावेळेस ते ओव्हरफ्लोचं पाणी येईल ते शेवटच्या टोकापर्यंत देण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे.
असणार आहे.
सर्वप्रथम तर मी जो पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, आज सुद्धा संगमनेर तालुक्यामध्ये पाण्याचे टँकर जे सुरू होते तर ते पाण्याचे टँकर थांबून माझ्या ज्या लाडक्या भगिनी आहेत ज्या सकाळी सकाळी हंडा घेऊन पाण्यासाठी वनवन फिरताय, तर मला साकूर पठार भाग आणि ज्या गावांपर्यंत आजपर्यंत पाणी पोहोचलेलं नाही त्या भागाला पाणी पोहोचवण्याचं जे माझे युवक आहेत, युवकांचा रोजगाराचा एक मोठा संगमनेरमध्ये प्रश्न निर्माण झाला आहे, त्या युवकांना रोजगार देण्याचा राहील, आरोग्याचा प्रश्न राहील. त्यानंतर गावामध्ये ज्या आज आमच्या काही महिला भगिनी असुरक्षित गेल्या कित्येक वर्षापासून हे करत होता तर त्यांना सुद्धा सुरक्षित वातावरणामध्ये वाड्या वस्त्यांचा रस्त्याचा प्रश्न असेल, या गोष्टींना मी प्राधान्य देत आहे. महत्वाचं म्हणजे तर आमचा जो संगमनेर तालुका आहे हा दहशतीखाली होता आणि आमच्या लोकांना जे जुने लोकप्रतिनिधी होते त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्यांनी खूप दडपशाहीनी प्रत्येक गावागावामध्ये वाड्या वस्त्यांवर असं त्यांची दहशत मोठ्या प्रमाणात वाढली होती. त्यामुळे संगमनेरकरांना या दहशतीतून बाहेर पडायचं होतं, भयमुक्त व्हायचं होतं आणि निवडणुकीच्या वेळेस आम्ही भयमुक्तचा एक नारा दिला होता, आम्ही संगमनेर हा भयमुक्त करून दाखवू. त्यानंतर 40 वर्ष लोकप्रतिनिधी असलेले मंत्री असलेल्यांना संगमनेरचा विशेषतः करून असलेला आमचा साकूर पठार भागाचा असेल, तळेगाव निमोण भागाचा असेल, पाण्याचा प्रश्न त्यांना सोडवता आला नव्हता. निळवंड्याचा प्रश्न सुद्धा आमदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून आज मार्गी लागलाय कालव्याचा विषय. त्यामुळे संगमनेरातील जनतेनेच परिवर्तनाचा निर्धार पक्का केला होता.
5 वर्षामध्ये आपण.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळेसह प्रतिनिधी गोरक्ष नेहे, शिर्डी.